पेरू झाडाचे पिकून गळून चाललेत. आता आपण ना या झाडाचे पेरू घेणार आहेत. आहे हे बघा इथे मी. आणि आपल्याला सापडले तेवढे पेरू तीन चार. चला आता हा जास्त पिवळा झालाय, मग त्यात किडे निघतील का? मस्त पेरू आहे, तेडा मेडा सापडला. आम्ही आलो आमच्या शेतामध्ये आता कोथिंबीर उपटायला आले, पण ही आपली नाही हा, शेजाऱ्यांची. पाऊस पडलाय, मस्त शेत हिरवेगार झालेत, छान वाटतंय पाहायला. तर नमस्कार मंडळी, आपण आपल्या शेतामध्ये आलोय. आपल्या शेतात लावली भेंडी आणि अक्षयने सांगितलं, आई भेंडी लय पातळ झाली आहे, तू जाऊन बघ नाग लावून ये. तर नाग म्हणजे जिथं उगवली नाही ना त्या ठिकाणी परत बिया लावायच्या. तर मी आले आता पाहायला, तर काही काही ठिकाणी नाही उगवलेलं, पाऊस नव्हता ना एवढा, आता पाऊस झालाय तर काही उगवलेली आहे. तर आता एक सरी पूर्णच लावायची विसरली होती, तर मी आता थोडंसं बी आणलेत आणि आता ते लावणार आहेत. आणि अजून कुठं कुठं जिथं जागा राहिली ना तिथं उद्या लावणार, कारण आता पाच वाजलेले आहेत. आम्ही शेताला येडा द्यायला आलेलो होतो, म्हणजे फिरून यायला. मग आता समजा थोडंसं बी आहेत मी आणलेत, आता बाकीचं उद्या लावणार, पण आता मी सरी लावणार. तर नाग म्हणजे काय मी तुम्हाला दाखवते आता. तर आता ही भेंडी आहे ना, आता ह्या दोन भेंड्यांमध्ये किती अंतर आहे, एवढं अंतर या दोन्हींमध्ये खूप जास्त आहे. म्हणजे एक भेंडीचं झाड गेलेलं आहे इथलं, तसं हे पहा पूर्ण सरीला, तसं या सरीमध्ये आहे ना एका सरीला लागले, इकडची साईड अगदी विसरून राहिली आहे, तशीच अजिबातच भेंडी नाहीये, इथून तिथून नाही. मग आता ही सरी मी पूर्ण लावून घेते.
तर बीच नाहीत लावायला, आपण इथं थांबून तरी काय करणार आहे. आता घरी जाणार. तिकडं कोपी बनवायचं काम चाललं होतं, ते पाहून येऊ आता कुठपर्यंत गेलंय ते. पपई पिकली. आम्ही इथं कोपी बनवतोय कारण पाऊस आल्यावरती कुठं बसायला जाणार ना, आणि भेंडी तोडल्यावर निवाऱ्याला माल पण ठेवायला पाहिजे, म्हणून आम्हाला या कोपीची गरज ही असतेच. इथं एक पपई पिकली होती आपल्या घरच्या झाडाची, बघू आपण. हा आहे. मधल्या काळात ऊन भरपूर होतं, पाणी नव्हतं आमच्या विहिरीला, कमी होतं, पाणी मिळालं नाही, त्याच्यामुळं पपया एवढ्या चार दोन लागल्या, बाकीच्या सगळ्या गळून गेल्या. आणि मग आता पाऊस पडल्यानंतर हा बहर धरलाय त्यांनी. तर आता ह्या पपया दिवाळीच्या आत निघतील, दिवाळीच्या आत निघतील, ह्या चार महिन्यानंतर तोडायला येतात. तर आपण घरी जाताना आता ही पपई नेणार, म्हणजे नवीन झाडाची पहिलीच पपई सुरुवात. ही आपली बाकीची झाडं, सगळ्या झाडांना आता पपया लागल्या, त्या पहिल्या लागलेल्या बारातल्या आणि ह्या नवीन बाराच्या आहेत. किती छान दिसतात द्राक्षाच्या गडासारखे. हे पात्याची पानं गुळवेलाची. काल मी बाजारला गेलते ना, तर तिथं सीताफळं विकायला आलेले. आमच्या बागेत तर अजून फुलं आहेत, काहींना लागले सीताफळं. ज्याला उन्हाळ्यात पाणी दिलं जातं ना त्याला मग सीताफळं येतात, आणि ज्याला पावसावर नुसतं राहतं ना त्याला लगेच नाही येत. तर आमच्या पण बागेत आलेत सीताफळं.
तर आता शेवग्याच्या शेंगा काही सापडतील, तीन चार सापडल्या तरी आमची भाजी होती. तर मी काही सीताफळं पाहते. सीताफळं नाही तोडायला येणार लगेच, पण शेवग्याच्या शेंगा घेते. या वर्षी आमच्या चिक्कूच्या झाडाला लय चिक्कू सापडले. तीन चार वेळा चांगलं गमेले गमेले सापडले. तर झाड खूप मोठं झालंय आता. सीताफळं आणि चिक्कूचे झाडं बरोबरच लावलेलं होतं. दोन लावली होती, त्यातलं एक गेलं आणि एक राहिलं. आता पुन्हा बारदारला चिक्कूने. चिक्कूला खूप दिवस लागतात पिकायला, बराच वेळ लागतो. सीताफळाचं तसं नाही, तीन दोन तीन महिन्यात येऊन पिकून पण जातात. चला अजून एक सापडली जवळच, बाकीच्या वरती येत. आता अण्णांना सांगाय पाहिजे काढायला. तर ह्या पहा, या कढीपत्त्याच्या बिया आहेत. कढीपत्त्याला अशा बिया येतात आणि त्या पिकल्यानंतर काळ्या होतात, चांगल्या करवंदासारख्या दिसतात. आता तरी पाखरं ठेवतील की नाही काय माहिती. अंजीरं आमच्या झाडाला अंजीरं भरपूर येतात, पण पाखरं ठेवतच नाही, आमच्यापर्यंत ते येतच नाही. एखादं दोन कुठं खायला मिळतात क्वचितच. चला आता खूप उशीर झालाय, आता आपण घरी जाऊ. आता उद्या तर येणारच आहे आपण बिया लावायला, काही झाडं लावायला. फणसाचं झाड तर ते मी कधी लावलंय मी तुम्हाला उद्याच्या भागात नक्की सांगेन.